भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहेत? पर्याय क्रमांक 1 आहे डॉक्टर बाबा आंबेडकर, पर्याय क्रमांक 2 आहे पंडित जवाहरलाल नेहरू, पर्याय क्रमांक 3 महात्मा गांधी, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यानंतरचा प्रश्न मराठीचा. चौपट या शब्दाचे विशेषण ओळखा. पर्याय क्रमांक 1 गणनावाचक, पर्याय क्रमांक 2 क्रमवाचक, पर्याय क्रमांक 3 आवृत्तीवाचक, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर मित्र हो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आवृत्तीवाचक. मराठी भाषा लेखनासाठी कोणत्या लिपीचा वापर करतात? पर्याय क्रमांक 1 देवनागरी, पर्याय क्रमांक 2 ब्राह्मी, पर्याय क्रमांक 3 सकळा, पर्याय क्रमांक 4 सुंदरा. तर मित्र, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 देवनागरी या लिपीचा मराठी भाषेमध्ये वापर केला जातो. त्याच्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्र हो, ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न हे तुमच्या समोर आहे. मराठी वर्णमालेत एकूण किती स्वरादी आहेत? म्हणजे स्वराच्या आधी येणे त्याला स्वरादी असे म्हणतात. या प्रश्नांचं उत्तर पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर मित्र, या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आणि मराठी वर्णमालेमध्ये स्वरांच्या आधी म्हणजे स्वराधी या ठिकाणी 2 आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2, पर्याय क्रमांक 2 आणि उत्तर सुद्धा 2च आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी अनुनासिक वर्ण ओळखा. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आहे ड, पर्याय क्रमांक 2 आहे द, पर्याय क्रमांक 3 आहे न, पर्याय क्रमांक चौथा या ठिकाणी आहे ह. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 न. अनुनासिक म्हणजे नाकावाटे ज्यावेळेस उच्चार होत असतो त्यांना अनुनासिक म्हणतात. तर म्हणून पर्याय क्रमांक कोणता आहे? तर पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, ते म्हणजे न, न बाणाचा न.